बरं झोपतोस तर झोपतोस बाबड्या, त्यात बी असं कुटाने करतो का नाही? त्याला काय मला त्रास द्यायला मजा येते काय माहिती. मजा येते का तुला बाबड्या? होय रे, हां मजा येते तुला त्रास द्यायला मला? हां चल उठ चल. अरे बाब्या तू हुशार आहे का नाही पोरग? हुशार आहे ना? मग तू हुशार असताना असं का करतो बाब्या? हां किती गोड पोरग आहे बरं तू. सारे काय बोलतात माहिती आहे का? बबडू खूप छान आहे, हुशार आहे, टॅलेंट आहे, इंटेलिजंट. असं आहे का तू? यो हाय होय, आहे का तू इंटेलिजंट? हां हां आहे का? मग आता उठतो का? हे बाब्या प्लीज उठ ना, उठ उठ चल, उठ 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 ना, उठ चल, उठ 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 रे बाळा. अयो मलाच मारते ते बघ. रात्री बी शंभूला मारित होता तो, आता मला करतोय दुपू दुपू. बाबड्या ए राजा उठ रे उठ, हुशार आहे तू, हुशार आहे ना बाळ. उशीर झाला बघ बाबड्याला. काय हे पण बघ बरं, बाकीचे हाय का देतात का त्रास मला काय? ए बाब्या बाळा उठ ना. ए बाबड्या, आता ह्याला नाराज करायचं म्हणजे अवघड आहे. नाराज केलं की रुसून बसते परत. बाबू ए पिल्या उठ चल, उठ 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 उठ. अरे तुझा तू तसल्या नाजूक आवाजात बोलू नका, गरीब नाहीस तू एवढा. बाब्या ए बाळा <laughs> उठ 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 चल. ते बघ झोप, मला ना कुठंच जायचं नाही. हा घे झोप झोप झोप. जाऊ दे इस्त्री का मला नाही करा, इस्त्री नाही करायची, काहीच नाही करायची. केलेली सारी ही केली, त्याला वाटत पण नाही काही. बरं उठतो का बब्या? ए हां अरे असं का करतो पिल्या? ते बघ ते बघ ते बघ. नाही ही काय रे बाबा, शिफ्टी का काय तुझी? हो काय <laughs> शिफ्टी का काय? <laughs> असतो हुशार पोरगा असतं हे. बरं उठ ना पिल्या, ए बाब्या, ए राजा उठ ना, उठ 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 उठ. हुशार आहे ना तू, हुशार आहे ना बाब्या? अच्छा अरे हसतोय का, हसतोय का तू? हे दात दाखवतो का? हसतो का असं दात दाखवून? हा हे दात दाखवून हसतोय का तू असे? रे उठ की.